उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या ताफ्यावर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. ajit pawar हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर दौऱ्यावर असताना ही घटना घडली आहे. कसबा गावातल्या सरदेसाई वाड्याची पाहणी करताना संगम मंदिर परिसरात ही घटना घडली. अचानक मधमाशांनी हल्ला केल्यामुळे ताफ्यातल्या अनेकांची चांगलीच धावपळ उडाली. या हल्ल्यात काही पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मधमाशांनी चावा घेतल्याने ते जखमी झालेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांना सुरक्षित गाडीमध्ये बसवण्यात आलं असल्याने ते सुरक्षित आहे. रविवारी ajit pawar हे रत्नागिरीच्या दौऱ्यावर होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना कसबा गावातल्या सरदेसाई वाड्याची पाहणी करताना संगम मंदिर परिसरात ही घटना घडली. दरम्यान सरदेसाई वाड्याची पाहणी करताना मधमाशांनी हल्ला केला. मधमाशांचा अचानक हल्ला झाल्यामुळे ajit pawar यांच्या ताफ्यातल्या कर्मचाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. मधमाशांच्या हल्ल्यापासून बचावासाठी कर्मचाऱ्यांना चांगलंच पळावं लागलं. काही जणांनी आपल्या हातातल्या उपरण्यानं मधमाशांना दूर हाकलण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील यातल्या काही कर्मचाऱ्यांना मधमाशांनी चावा घेतलाच.